मालिकेतल्या दोन सुना दिसणार एकत्र. ज्ञानदा आणि मृणालच्या नव्या मालिकेचं नाव चला तर जाणून घेऊया. star प्रवाहाच्या गणेशोत्सव कार्यक्रमात ज्ञानदा रामतीर्थकर आणि अभिनेत्री मृणाल दुसानिस एकत्र काम करणार असल्याचं समोर आलं होतं, पण त्यांच्या मालिकेचं नाव अद्याप समोर आलं नव्हतं. प्रत्येक चॅनल TRPच्या स्पर्धेत टिकण्यासाठी प्रेक्षकांसाठी वेगवेगळ्या धाटणीचे शो घेऊन येत असतात. सध्याच्या टॉपच्या चॅनलवर नजर टाकली तर star प्रवाहावरील मालिका इतर चॅनलच्या तुलनेत आघाडीवर आहेत. या वाहिनीवर अनेक वेगवेगळे विषय असलेल्या मालिका पाहायला मिळतात. आता लवकरच आणखी 3 ते 4 नव्या मालिका star प्रवाहावर सुरू होणार आहेत. नुकताच star प्रवाहाचा गणेशोत्सव स्पेशल कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला अनेक जुने चेहरे पुन्हा दिसले, काही नवे चेहरेही पाहायला मिळाले. काही महिन्यांपूर्वी 4 वर्षांच्या ब्रेकनंतर भारतात आलेल्या मृणालला star प्रवाहाच्या कार्यक्रमात पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या. तिच्यासोबत ठिपक्यांची रांगोळी फेम अपूर्वा कानेटकर म्हणजे अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर सुद्धा दिसली होती. star प्रवाहाच्या गणेशोत्सवामध्ये मृणाल आणि ज्ञानदा एकत्र मालिकेत काम करणार असल्याचं समोर आलं. तेव्हापासून दोघींचेही चाहते खूप खुश आहेत. मात्र मुलाखतीनंतर दोघींनी प्रोजेक्टबद्दल काही सांगितलं नव्हतं. किंबहुना त्यांच्या मालिकेचं नाव देखील गुलदस्त्यात होतं, ते आता समोर आलेलं आहे. मृणाल आणि ज्ञानदा star प्रवाहावर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत दिसणार आहेत. या मालिकेमध्ये ज्ञानदा आणि मृणालशिवाय कलर्स वाहिनीवरील भाग्य दिले तू मला फेम विवेक सांगळे आणि पिंकीचा विजय असो फेम विजय अंदलकर सुद्धा दिसणार आहेत. ज्ञानदाची ही star प्रवाहावरची तिसरी मालिका. तिने यापूर्वी शतदा प्रेम करावे आणि ठिपक्यांची रांगोळी या सुपरहिट मालिकांमध्ये काम केलेलं आहे. तर मृणालची ही star प्रवाहावरची पहिलीच मालिका असणार आहे. मृणाल शेवटची सुखांच्या सरींनी हे मन बावरे या मालिकेत दिसली होती. त्यामध्ये तिच्यासोबत शशांक केतकर प्रमुख भूमिकेत होता. या मालिकेनंतर मात्र मृणालने आपल्या करिअरमध्ये मोठा ब्रेक घेतला. या काळात तिने मुलगी नुर्वीला जन्म दिला. पण या मध्यंतरीच्या काळात तिचे चाहते तिला खूप मिस करत होते. आता ती पुन्हा टीव्हीवर दिसणार म्हणून सर्वजण खुश झाले आहेत. मृणालला आणि ज्ञानदाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.